मुरबाड तालुक्यातील सरळगाव जवळील नेवाळीपाडा येथील दोनशे पन्नास वर्ष जुन्या वाड्याला भीषण आग लागली. या आगीत संपूर्ण वाडा जळून खाक झाला. मात्र सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. अठराव्या शतकामध्ये जयराम झुंजारराव यांनी हा वाडा बांधला होता. तेव्हाचा महसूल व्यवहाराचा सर्व कारभार या वाड्यातून चालत असे. भारताचे माजी पंतप्रधान मोरारजी देसाई ठाण्याचे जिल्हाधिकारी असताना मुरबाड तालुक्यात महसूल गोळा करण्यासाठी येत असत. या काळात नेवाळी पाड्यातील या झुंजारराव वाड्यात त्यांचा मुक्काम असे. मुरबाड तालुक्यातील हा एक ऐतिहासिक ठेवा होता. मात्र आज हा ठेवा जळून इतिहास जमा झालाय. Ekmat news, Murbad.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.